नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जनवाड तालुका चिकोडी येथील श्री महादेव स्वामी धर्मर मठाची यात्रा सोमवार दिनांक तीन ते सात मार्च अखेर उत्साहात संपन्न होणार आहे. यंदाच्या यात्रेमध्ये खास कृषी प्रदर्शन, जनावरांचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. कृषी प्रदर्शन हे पाच दिवस चालणार आहे. सोमवार दिनांक तीन मार्च रोजी पहाटे दंडवत कट्ट्यावरती देव वास्तव्य करणे आणि गावातील गोड नैवेद्य, मंगळवार दिनांक चार मार्च रोजी महापूजा व आदिशक्ती देवीची ओटी भरणीचा कार्यक्रम, बुधवार पाच मार्च रोजी सकाळी सात वाजता महाप्रसाद, गुरुवार सहा मार्च रोजी आदिशक्ती देवीचा नैवेद्य, शुक्रवार सात मार्च रोजी आदिशक्ती देवीच्या पूजेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यावर्षी तीन ते सात मार्च सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत पाच दिवस यात्रा परिसरात कृषी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. कृषी मेळाव्यामध्ये कृषी अवजारे, ट्रॅक्टर, ड्रोन फवारणी, स्प्रिंकलर, ठिबक सिंचन पद्धती, मशागतीची अवजारे, पेरणी, मळणी यंत्रे, जनावरांविषयी सर्व माहिती व अवजारे पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे उत्तर कर्नाटकातील सर्वात मोठी यात्रा आणि जनावरांचे प्रदर्शन गुरुवार दिनांक सहा रोजी दुपारी तीन वाजता होणार आहे. जनावरांच्या प्रदर्शनातील प्रथम क्रमांकाच्या उत्तम जातीच्या जनावराला तीन हजार एक रुपये व प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांकाच्या जनावराला दोन हजार एक रुपये व प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या जनावराला एक हजार एक रुपये व प्रमाणपत्र या पद्धतीने बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. यात्रेमध्ये सिनेमा, मिठाईची दुकाने, हॉटेल, मनोरंजन कार्यक्रम, खेळांची दुकाने, नाटक व तमाशा याप्रमाणे विविध मनोरंजनाचे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत. या यात्रेसाठी चिकोडी, निपाणी, रायबाग तालुक्यातील लोकांसह कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र आणि गोवा या राज्यातील भक्तगण मोठ्या भक्तिभावाने आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित असतात. यात्रेनिमित्त कमिटी व ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छता मोहीम, पिण्याच्या पाण्याची सोय व इतर सुविधा पुरवल्या जात आहेत. या यात्रेचा कृषी मेळावा व जनावर प्रदर्शनाचा लाभ शेतकरी व भक्त भाविकांनी घेण्याचे आवाहन श्री महादेव स्वामी धर्मर मठ जीर्णोद्धार कमिटीच्या वतीने करण्यात आला आहे. एस बी न्यूजसाठी जनवाडहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.